बेंगलोर इथं 24 आणि 25 मे रोजी जितो राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत कोल्हापूरच्या खेळाडूंनी मैदानी खेळ आणि बुद्धिबळात चमकदार कामगिरी करत 15 पदकांची कमाई केली. या स्पर्धेत 4 सुवर्णपदक विजेता संस्कार हेरले सर्वोत्तम खेळाडू ठरला. 24 आणि 25 मे रोजी जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशनच्या बेंगलोरमध्ये राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत जलतरण, बॅडमिंटन, टेबल टेनिस, बुद्धिबळ, लॉन टेनिस आणि मैदानी खेळांचा समावेश होता. जितो Kolhapur चॅप्टरच्या खेळाडूंनी मैदानी खेळ आणि बुद्धिबळात घवघवीत यश मिळवलं. मैदानी खेळात 9 आणि बुद्धिबळात 6 पदकं पटकावली. त्यामध्ये 8 सुवर्ण, 6 रौप्य आणि एका कांस्य पदकाचा समावेश आहे. धावण्याच्या स्पर्धेत 16 आणि 18 वर्षाखालील गटात संस्कार हेरलेनं सुवर्णपदकांची कमाई केली. स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणून त्याचा सन्मान करण्यात आला. सांगलीच्या श्रेयान पाटीलनं 14 वर्षाखालील मुलांच्या गटात 100 आणि 200 मीटर धावण्याच्या शर्यतीत रौप्य पदक, तर प्रांजली टकलेनं रौप्य आणि कांस्य पदकाची कमाई केली. बुद्धिबळात जयसिंगपूरच्या दिशा पाटील आणि दिव्या पाटील या जुळ्या बहिणींनी 16, 18 आणि 20 वर्षाखालील गटात विजेते आणि उपविजेतेपद पटकावलं. विजेत्या खेळाडूंना भारतीय संघातील महिला क्रिकेटपटू श्रेयांका पाटील, जितोचे गिरीश शहा, रवी संघवी, अनिल पाटील, रमण संघवी, जितेंद्र राठोड, श्रेया गांधी, माया राठोड यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं.